कला अमूर्त आहे, कलाकार मूर्त आहे. तर लेखकनी जे लिहिलेलं आहे त्या अमूर्ताला आमचे कलाकार किंवा नट मूर्त करतात, पण बाकीची नुमाइश मूर्तपर्यंत थांबते. आमचे थिएटर ऑफ रेलेव्हन्सचे जे नाटक आहे ते परत कलाकार मूर्त होऊन प्रेक्षकाकडे अमूर्त कलात्मक संवेदना, अनुभव, चैतन्य संप्रेषित करतात, स्पंदित करतात आणि त्यांना सौंदर्यबोध आणि कलात्मक अनुभवाने, अनुभूतीने सज्ज करतात, समाधानी करतात, विचार पेटवतात. म्हणून आमच्या नाटकात टाळी कमी वाजते, पण आमचं नाटक लोकांचा आयुष्यभर त्यांच्यासोबत जगतोय. कारण शेवटी थिएटर ऑफ रेलेवन्स हे लोकांना जगवण्यासाठी एक कलात्मक स्पंदन आहे.